नमस्कार मंडळी. जेव्हा एका जिवंत आईतली आई मरते, तेव्हा ती पूर्ण निर्विकार होते आणि तिला आहे ना कुठल्याच गोष्टीचं, कशाचंच काही फरक पडत नाही. तिचं मन मरून जातं आणि मग त्या उरतात त्या भावना असतात, त्या भावनाही मरतात. सुखही तिचे ज्या इच्छा असतात, अपेक्षा असतात किंवा तिला ज्याच्यात सुख वाटत असतं, त्या कोणत्याच गोष्टी तिला सगळ्या त्या निष्क्रिय होतात तिच्यासाठी. तिला कशाचंच काही वाटत नाही. पण तिची अवस्था का होते? तर त्याला कारण आहे की आई अशी एक आहे की नाही मरत हो, किंवा एखाद्या घटनेनं ती एवढी हर्ट होत नाही. पण जेव्हा वारंवार वारंवार तिच्यावर असे आघात होत असतील, तिचं मन दुखावलं जात असेल, तरी त्याचा कोणी विचार करत नसेल. एक आई म्हणून तिने किती सोसायचं, किती सोसायचं आणि दरवेळी ती सोसून सगळ्या चुकांना क्षमा करते, माफी करते, परत माझे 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 म्हणून ती जवळ करत असते किंवा बांधून एका कुटुंबाला बांधून ठेवायचा प्रयत्न करते. लेकरा बाळांसाठी तिचा जीव तिळतिळ तुटत असतो. पण लेकरं अगदी मोठी झाले, पार ती 40 वर्षापर्यंतची झाले जरी, तरी त्यांना कळत नसेल आईचं मन आणि आईच्या भावना, तर मग कुठेतरी आईला वाटतं ना की अरे हे सगळं एकतर्फीच होते. मान्य आहे की आईला उपजतच खूप प्रेम असतं, माया असते आणि ते ओरिजिनल असतं तिचं, त्याच्यात कुठलाही दिखावा नसतो किंवा निस्वार्थ प्रेम आईचंच असतं ह्या जगामध्ये, हे सगळं जगच मान्य करते. पण ते स्वतःच्या पोटच्या मुलांना जर ते कळत नसेल तर ती आई खचून जाते हो. आणि वारंवार तिला शाब्दिक जखमा द्यायच्या, शाब्दिक जखमांनी तिला घायाळ करायचं. मग ती आई शेवटी माणूसच आहे ना, ती पण इतकी दुखावली जाते, इतकी दुखावली जाते ना की ती निर्विकार होऊन जाते. मग तिला कशाचंच काही वाटत नाही. तिच्या समोरही काही घडलं तरी ती अगदी दगड होतो तिचा, तिच्या मनाचा दगड होतो. पण ही आईतली आई जेव्हा तुम्ही असा मारायचा प्रयत्न करता किंवा तिचा खून करता, तेव्हा ती फक्त एक माणूस म्हणून जगत असते. पण तिला जे एक ते आईचं काळीज असतं ना, ते तिनं पूर्ण बंद पेटीत घातलेलं असतं. म्हणून तिला ते हो, तिला काहीच होत नाही अशातला भाग नाही, पण ती दाखवत नाही तरी पण, कारण ती पण एक माणूस असते, तिलाही तिचा आत्मसन्मान असतो, तिचा स्वाभिमान असतो. मग तिला कुठंतरी वाटतं की अरे बाबा, आणि हे बघा, नातं हे कुठलंही असो, ते दोन्ही बाजूनी ते जपलं गेलं पाहिजे, सांभाळलं गेलं पाहिजे. तर ते नातं काहीतरी एक अजरामर होतं किंवा आपण म्हणू की त्या नात्याला अर्थ उरतो. पण जर फक्त एकाच बाजूनं हे करत असेल, वारंवार हे होऊनही ते नातं जपण्याचा प्रयत्न करत असेल, तिला वाटत असेल की हे पण कुठपर्यंत कुठपर्यंत, तिलाही पण मर्यादा असतात हो. शेवटी तिला पण कुठं मर्यादा म्हणजे काय, कशाच्या म्हणते मी की अहो तिलाही मन आहे, तिलाही भावना आहेत. मग तिच्या भावनांचा, मनाचा कुणी विचार करायचा? तुम्ही फक्त तुमच्यापुरता विचार करता, तो स्वार्थी विचार झाला. पण आतापर्यंत, आजपर्यंत तिनं जे काही सगळं हे केलेलं असतं, संघर्ष तिच्या वैयक्तिक असो, तिच्या कौटुंबिक असो किंवा कुणाचा, तो कुणासाठी करते एक स्त्री, की आपल्या लेकरांसाठी. हा, काही दुर्दैवानं तिला जरी जोडीदार नाही तिला साथ देणारा मिळाला हे, तरी ती ते प्रपंच पुढे पुढे नेत राहते एक एक दिवस. कशासाठी? की नको आपल्या लेकरांचे हलवायला नको, आपल्या लेकरांचं उद्याचं भविष्य खराब व्हायला नको, म्हणून अनेक तिनं सोसलेलं असतं. त्याच्या पाठीमागं काही तिची फक्त तेवढ्यापुरतीच भावना मर्यादित असते असं नाही. अनेक घटना अशा घडून गेलेल्या असतात का तिनं मुलांसाठी ते सगळं सहन केलेलं असतं. ती पण तिचा फक्त स्वार्थाचा विचार केला, तिनं तिच्यापुरता विचार केला, तर तिला पण ती अनेक निर्णय घेऊ शकते किंवा अनेक वाटा तिला असतात, पण ती तसं करत नाही. ती फक्त केवळ आणि केवळ आपल्या मुलांसाठी जगत असते किंवा मुलांसाठी तो संघर्षातूनही मार्ग काढत असते आणि स्वतःला खंबीर ठेवते. पण जेव्हा मुलं मोठी होतात, ती मुलं नंतर लग्न कार्य झाल्यावर त्या आईला अगदी काडीची किंमत देत नाही किंवा आई म्हणजे त्यांच्यासाठी अडचण वाटायला लागते, अडगळ वाटायला लागते आणि आई नकोशी वाटते. आणि अगदी उच्च कर म्हणजे जेव्हा मुलं अगदी आईला अनोळखी पणाची वागणूक देतात की हिला जसं मी ओळखतच नाही, असं त्यांचं जेव्हा ती बॉडी लँग्वेज असते की ही कोण, किंवा मला हिच्याशी, मी हिला ओळखतच नाही, हिच्याशी माझा काही संबंध नाही, त्यावेळेस त्या आईला काय वाटत असेल सांगा. ठीक आहे, तुम्ही मोठे झाले, तुमचे प्रपंचाला लागले, हे केलं, मान्य आहे, काही नाही, आईला त्याच्यातही आनंद आहे की चला, पण अरे कमीत कमी की तिच्या प्रती पण आपली काहीतरी <coughs> जबाबदारी आहे. जबाबदारी म्हणजे मी म्हणत नाही की तिचं तुम्ही हे उचला की ते उचला, पण तिला पण भावनिक आधार हवा असतो, तिलाही दोन प्रेमाचे शब्द हवे असतात, तिचंही मन जपणारं कोणीतरी पाहिजे असतं, तिलाही मन आहे ते पण जपलं गेलं पाहिजे. ते आपल्याकडून नाही काही करता आलं तर कमीत कमी तिला दुखावू तरी नाही एवढं तरी काळजी घेतली पाहिजे का नाही. पण काही मुलं म्हणजे इतकं खालच्या पातळीचं आईशी वागणूक करतात आणि इतकं तिची हॅरॅसमेंट करतात, तिला इतका मानसिक आणि त्रास होतो त्यावेळेस, पण ती कुणाला सांगू शकत नाही. म्हणतात ना, दाते आपले आणि होटे आपले. तर आईलाच कुठं ते ती स्वतःला एक अपराधीपणाची भावना निर्माण होऊन जाते की अरे आपण असं काय केलं की का आपली आज पोटचीच मुलं आपल्याला अशी धिक्कारतात किंवा आपला तिरस्कार करतात. त्यावेळेस आई खूप हर्ट होते, तिला समजून घेणारं कोणी नसतं, ती कुणाजवळ व्यक्तही होत नाही. आणि मग ऑटोमॅटिक हळूहळू हळूहळू ती हळूहळू हळूहळू ती ती इथली आई आहे ना, ती मरत जाते आणि उरते ती फक्त बाई. आणि ती बाई पण अशी की तिला कशातच स्वास्थ्य वाटत नाही नंतर. आणि म्हणून आहे ना, मी काय म्हणते की जोपर्यंत कमीत कमी माणसं जिवंत आहे ना, तोपर्यंत तुम्ही नका काही, पण त्यांचं मन तरी जपायचा प्रयत्न करा.
हा ठीक आहे ना, काही गोष्टी तुम्हाला खटकल्या असतील किंवा खटकत असतील, पण त्या तुम्ही आई जर तुम्हाला एवढं सगळं तुमचं सांभाळून घेते, तर तुम्ही एखादी गोष्ट तिची खटकली असेल, हे केलं तर म्हणा ना आई. आणि मुलं जशी जशी मोठे होत जातात ना, तशी आई मुलांना अजून अजून रिस्पेक्ट करत जाते. पण मुलं जशी जशी मोठी होत जातात ना, तसं तसं आईला अनरिस्पेक्ट करत जातात. हे चुकीचं आहे. म्हणून आहे ना की मला असं वाटतं की अरे, ज्यांना खरंच जे अनाथ मुलं आहे किंवा ज्यांना आया नाही, त्यांना बघा, त्यांना ज्यांना प्रेम मिळत नाही आईचं, त्यांना किती त्रास होतो आणि ज्यांच्याकडे आहे त्यांना त्याची किंमत नसते. तर असं करू नका. तुमचं जरी काही असेल, तुम्हाला मग सगळं जग चांगलं म्हणत असेल किंवा जग उदो उदो करत असेल, हे करत असेल, पण आईचा आशीर्वाद हा सगळ्यात मोलाचा आहे आणि तिचा आशीर्वाद सोबत असेल तर तुम्हाला कुठलंही संकट येऊ द्या, आयुष्यातून तुम्ही तरून जाताल. कारण देवाच्याही आशीर्वादापेक्षा आईच्या आशीर्वादात खूप मोठी ताकद असते. पण हे खूप कमी लोकांना कळतं आणि हल्ली मुलं म्हणजे काही त्यांना त्याचं वाटतच नाही आणि हे खूप दुर्दैवी आहे मला वाटतं. तरी पण मला याच्यातून एवढंच सांगायचं आहे की कुणाला इतकंही हार्ट करू नका, म्हणजे आईला तर करूच नका एवढं हार्ट की जेणेकरून तिच्यातली आईच मरून जाईल. एवढं हार्ट खरंच करू नका.